बत्तीस नंबरच्या ब्लाऊजची कटिंग आहे आणि ही स्टेप बाय स्टेप मी व्यवस्थित तुम्हाला समजून सांगणार आहे. खूप छान अशी ही समजून उमजून तुम्हाला मी ही कटिंग सांगणार आहे. आणि हा प्रिन्स कट ब्लाऊज आहे, बोट नेकचा ब्लाऊज आपण शिवणार आहोत. तर याचे शोल्डर किती असेल, उंची किती असेल, छाती किती असेल, एकदम परफेक्ट मी तुम्हाला सांगणार आहे. हा बोट नेक ब्लाऊज आहे. आपण शोल्डर पूर्ण शोल्डर ठेवणार आहोत सात इंच, पूर्ण शोल्डर सात इंच ठेवलेला आहे. आणि मोंढा पण आपण सात इंच ठेवलेला आहे. मोंढा जेवढं शोल्डर आहे तेवढंच आपण मोंढा ठेवलेला आहे. आणि याचा आपण बॉक्स तयार करून घेऊया. पाहू शकता जेवढंच आपण शोल्डर ठेवलं तेवढंच आपण मोंढा ठेवलेला आहे. आणि हा आपण गळा ठेवणार आहोत चार इंच, चार इंच हा गळा ठेवलेला आहे. आणि हा बोट नेक असल्यामुळे आपण समोरचा पण चार इंच ठेवणार आहोत. याचा पण आपण बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. परफेक्ट बत्तीस नंबरच्या ब्लाऊजची कटिंग आहे, अंगावरून मापा आहेत हे. आता आपण ह्याला अर्धा इंच आपण ह्याला डाऊन करणार आहोत शोल्डर, अर्धा इंच डाऊन करून घ्यायचं शोल्डर. पाहू शकता आपण अर्धा इंच शोल्डर डाऊन केलेला आहे. आणि आता आपण टाकणार आहोत समोरच्या ब्लाऊजचा. हे पाहू शकता आपण थोडंसं अर्धा अर्धा इंच करत असं हा समोरचा भाग आहे आणि हा मागचा भाग आहे. पाहू शकता ही खोली आपण एवढी आतमध्ये घेतलेली आहे, अर्धा इंच असं हे आपलं समोरचा खड्डा आहे. आणि आपण मागच्या भागापेक्षा समोरचा भाग हे अर्ध्या इंचाने आपण वाढून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही अर्धा इंच आपण वाढून घेतलेला आहे. आता आपण याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. बोट नेक ब्लाऊज आहे. आता आपण हे कट करून घेऊया.
मागचा आपण तीन इंच ठेवणार आहोत, समोरचा चार इंच ठेवलेला आहे, मागचा तीन इंच ठेवायचा आहे. पाहू शकता हा आहे मागचा, हा आहे समोरचा. आता मागचा आपण बाजूला करूया आणि आता आपल्याला व्यवस्थित असे हे आपल्याला आता आपण टक्स पॉइंट काढणार आहोत. आपण ठेवणार आहोत दहा इंचावर. बत्तीस नंबरचं ब्लाऊज आहे त्याच्यामुळं आपण हे ठेवणार आहोत. आपला पॉइंट आपण दहा इंचावर ठेवणार आहोत आणि हे पूर्ण खालपर्यंत. हा आहे आपला टक्स पॉइंट आपण घेतलेला आहे साडेतीन इंच. हा बॅक नेक ब्लाऊज आहे त्याच्यामुळं आपण साडेतीन ठेवलेला आहे, इथं कुठंच वाढून ठेवलेलं नाही. आणि आपण आता हे समोरचा खड्डा आपण कट करून घेऊया. आणि हे पाहू शकता आपण,
बटन दाब जा, बटन दाब, चालू कर टीव्ही.
आपल्याला जर पफ पाहिजे असेल तर हा हे आपण एक इंच ठेवलेलं आहे.
इकडचा इकडचा.
पाहू शकता तुम्ही एक इंच कसं ठेवायचं आपल्याला.
हा, शाबास शाबास. चालू कर, चालू कर. नाही, चालू कर. इकडे इकडे इकडे, हा इकडे इकडे, हा ठीक, हा शाबास.
आपण हे एवढं कट करणार आहोत. हा एक इंचाचा आपण गॅप आहे तो असा कट करणार आहे, म्हणजे आपला जो पफ आहे तो पफ असा क्रिएट होणार आहे.
आहे आहे आहे.
परत एकदा सांगते, हा आहे आपण हे आपण एक इंचाचा गॅप दिलेला आहे, हा आपण कट करायचा आहे आणि इकडं घेणार आहोत आपण.
अडीच इंच तुम्हाला जर जास्त पफ पाहिजे असेल तर अडीच घ्या, नाही तर दोन सुद्धा चालतो, पण अडीच सफिशियंट आहे. एकदम मस्त म्हणजे परफेक्ट बसणार आहे तुमचं. आणि आपण खालून घ्यायचं आहे दोन इंच, हे सरळ घ्यायचं आहे, त्याच्यामुळे हे पाहू शकता तुम्ही, हा आपला आकार सरळ घेतलेला आहे आपण. आणि हा आकार फक्त आपल्याला हे आपण व्यवस्थित अशी आपली पफ क्रिएट होणार आहे. आणि आपल्याला आता आपण एवढं हा जो पफ घेतलेला आहे अडीच इंच, एवढाच पफ आपल्याला इकडं वाढवायचा आहे. आपल्याकडं ब्लाऊज कपडा कमी आहे तरी पण मी तुम्हाला सांगते कसं आपण घेणार आहोत ते. आणि हे करूया कट. पाहू शकता मी कोणत्या आकारामध्ये कट केलेला आहे. आता हा आकार आपण इथून कट करून टाकणार आहोत. कपडा म्हणजे आपला जो पफ आहे तो एकदम छान असा क्रिएट होणार आहे. पाहू शकता हा अर्धा, हा अर्धा, आणि हे आपण कट केलेलं आहे व्यवस्थित असं आपलं परफेक्ट अशी ही कटिंग झालेली आहे. ही अशी कटिंग केलेली आहे आपण. आणि आपल्याकडं हा थोडा कपडा आहे, आपण याच्यावर आपल्याला फ्रंटसाठी कपडा मिळतोय का ते आपण पाहणार आहोत. आणि ह्याचा आपण फ्रिल करणार आहोत बाहीला. तर आपण इथं आपल्याला किती कपडा मिळतोय हा तो आपण दुसरा कट करून घेणार आहोत मार्जिन सहित. पाहू शकता तुम्ही हा जो कोन निघलेला आहे हा आपला, तर आपण हे एवढं मार्जिन वाढवून घेणार आहोत यामध्ये,
नाही चालत नाही बाहेर.
म्हणजे जे तुमचं ब्लाऊज आहे ते अतिशय छान असं होणार आहे. मार्जिनसुद्धा कमी पडणार नाही. Face to face cutting.
बापरे.
पाहू शकता तुम्ही, आपण एवढा कपडा वाढून घेतलेला आहे. हा प्रिन्स कटचा तुमचा पफ जर क्रिएट होत नसेल तर तुम्ही हे पाहू शकता तुम्ही, आपण हे एवढं कट केलेलं आहे अडीच इंच आणि इथं कट केलेलं आहे एक इंच आपण हे इथं कट केलेलं आहे आणि त्याच्यामुळं हा असा आकार आलेला आहे आणि हा अतिशय छान असा आपला पफ क्रिएट होणार आहे. पाहू शकता तुम्ही, इथं एक इंच ठेव सोडलेला आहे, आपण कट केलेला आहे आणि इथं आपण अडीच इंचाचा इथं कट दिलेला आहे. त्याच्यामुळं आपलं जे प्रिन्स कटचं ब्लाऊज आहे तो पे पफ एकदम छान असा क्रिएट होणार आहे. आणि याचा टिचिंगचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड करणार आहे आणि टिचिंगचासुद्धा करणार आहे, तर तुम्ही जरूर जरूर पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.